या ठिकाणी सर्व कारेगाव नगरीतील सर्व गावकरी आणि युवक या ठिकाणी मोठ्या संख्येने मुंबईसाठी आरक्षणाचा लढा लढण्यासाठी जात आहेत मागच्या वेळेस जरंग पाटील आमच्या गावी चावडी बैठकीसाठी आले होते त्यानिमित्तानं सर्व एक गाव एकजुटीनं आणि सर्वांच्या सहकार्यानं पूर्ण जवळपास आमच्या गावामधून तीन चारशे जण आरक्षणा आरक्षणासाठी थेट मुंबईला आझाद मैदानावर जाणार आहेत आणि तुम्ही पाहत असाल सर्व संपूर्ण गाव या ठिकाणी जमलेलं आहे आणि सर्वजण लढा गुलाल या ठिकाणी पडल्याशिवाय आणि आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही वापस येणार नाहीत एवढं या ठिकाणी मी जाहीर सांगतो माननीय श्री मनोज दादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वामध्ये कारेगावातील मराठी योद्धे मुंबईच्या दिशेने रवाना झालेले आहेत आणि माननीय मनोज दादांना आम्ही कारेगावकर आश्वासित करतो की दादा तुम्ही फक्त लढा लढा म्हणा आम्ही कुठेही हटणार नाहीत आणि मागे सरकणार नाहीत ह्या ध्येयानं ना, आम्ही मुंबईच्या दिशेने रवाना झालेलो आहेत आणि तुम्ही सांगताल तोपर्यंत आम्ही मुंबई सोडणार नाहीत जोपर्यंत हे राज्य सरकार आपल्याला आरक्षण देणार नाहीत ते पण ओबीसीतून देणार नाही तोपर्यंत आम्ही मुंबईत सोडणार नाहीत सध्या दादांवर टीका भरपूर प्रमाणात होत आहे त्या मराठा नेत्यांना सुद्धा माझं सांगणं आहे की एकदा जाती जातीसाठी लढा कारण आरक्षणाची गोरगरिबाईला खूप गरज आहे ह्या गरजेसाठी सर्व मराठ्यांनी एकजुटीने लढून मनोज दादा जरांगी पाटील यांच्या नेतृत्वातील लढा हा पूर्ण होण्याच्या टप्प्यामध्ये आलेला आहे तरी पण सर्व मराठा बांधवांना नम्रतेची विनंती करतो की आपण मनोज दादा पाटील यांना सपोर्ट करून आरक्षणाच्या लढ्याचा विजयाचा गुलाल उधळून आपल्याला मुंबई मधून वापस यायचा आहे एक मराठा लाख मराठा इथून दोन चारशे मराठा समाज बांधव आम्ही मुंबईच्या मुंबईचे पाटील यांच्या समर्थनार्थ आंदोलन करण्यासाठी जात आहोत आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही मुंबईतून लागल म्हणजे एक दिवस लागू का एक महिना लागू पाटील तेच करू द्याय पाटील मागचा सर्व उत्साह पाहतात गेल्या दोन वर्षापासून सरकारला जरांगी पाटील जो काही अल्टिमेटिम देत आहेत यामध्ये दर वेळेस तारीख काढा तारीख काढा वेळ काढू पण ही समिती ती समिती त्या समितीला मुदत वाढ जर असं या ठिकाणी नेहमी चालू राहिलं तर दोन वर्षापासून जो काही लढा होता आजपर्यंत कुठल्याही प्रकारचा गालबोट न लागता हा मराठा मोर्चा शांततेनं शिस्तीचं पालन करत चालत होता पण तुम्ही आज पाहताय की सरकार दरवेळेला कुठलं तरी आता कधी शिवी दिली काय दिली कुठलं तरी या ठिकाणी भंपकपणा या ठिकाणी चालू आहे तरी सुद्धा पाठीमाग पाहत किमान हजार दीड हजार माणसं या ठिकाणी उपस्थित आहेत आणि हा सर्व मोर्चाचं आयोजन आमच्या गावचे लाडके सरपंच श्री गोविंद आपारावजी वावरे आपारावजी वावरे यांनी केलेला आहे आमच्या गावातून किमान एक हजारच्या वर युवक या मराठा लढ्यासाठी मराठा आरक्षण लढ्यासाठी जात आहेत तरी तुम्ही या ठिकाणी पहा पाठीमाग माझ्या उपस्थित असलेल्या सर्वच जनसमुदाय सांगतोय की आज आरक्षणाची समाजाला किती नितांत गरज आहे त्याचबरोबर समाजामध्ये जे काही आर्थिक प्रश्न भेडसावत आहेत त्यामध्ये नोकरीचा असेल शिक्षणाचा असेल ज्या वर्गामध्ये एकाच बाकावर हजारो विद्यार्थी बसतात पण त्यामधील फक्त एकानच लाखो रुपये फीस भरायची हा कुठला न्याय माझ सरकार हा न्याय झाला पाहिजे तोही तोच पुस्तक शिकतोय जो की त्याच्या बाजूला बसलेला आहे यामुळे या, या गोष्टीचं या एक मनातून सांगाव असं वाटतं की जो काही गरजवंत मराठा आहे या गरजवंत मराठ्यासाठी आरक्षण हे नितांत गरजेचं आहे मग या आरक्षणासाठी सरकार का वेळ काढूपणा करत आहे पहा तुम्ही समाजामध्ये उपस्थित असणाऱ्यापैकी प्रत्येकाकडे बारकाई नाही खाऊन बघा याच्यामध्ये कित्येक तुम्हाला मराठे आहेत की ज्यांचं दुपारचं जेवणाचं खरं नाही त्यांच्या घरावरचे पत्र आजही गेले नाहीत आणि त्यांना तुम्ही सांगताय की कोट्यावधी रुपयाची प्रॉपर्टी आहे मान्य करूयात काही या ठिकाणची लोक आहेत त्यांच्याकडे लाखो रुपये आहेत परंतु हे उघडे लोक तुम्हाला दिसत नाहीत तर माय बाप सरकार या लोकांकडे बघा हा जोडून माझी विनंती आहे सरकारला किमान आता तरी ज्या पाटलाचा अंत पाहू नका त्यांना आरक्षण द्या पाटील माग